नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता राघवला सत्य समजलेले असते की सावी त्याची मुलगी आहे, म्हणून राघव आणि सिंधू यांच्यामध्ये समझोता झालेला असतो आणि राघवनी सिंधूच्या काही अटीसुद्धा पूर्ण केलेल्या असतात, कारण सावी ही त्याची खूप अशी आवडती मुलगी असते आणि इतक्या दिवस ती माझ्यापासून लांब राहिली, त्यामुळे सिंधू मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, मी तुझ्या सर्व काही अटी पूर्ण करायला तयार आहे असे राघवने सिंधूला वचन दिलेले असते. तेव्हा मात्र सिंधू ही मधूलासुद्धा म्हणत असते की सावी या घरामध्ये राहील, परंतु कुणाचीही टोमणे आणि मलासुद्धा कोणीही टोमणे द्यायचे नाही, तरच मी या घरामध्ये राहील. आणि आता सावीला या घराचा हक्क मिळणार आणि राघव सावीच्या जवळ जाता जाता सिंधूच्या सुद्धा जवळ जाईल आणि राघव सिंधू परत नव्याने एकत्र येतील, कारण राघवच्या मनामध्ये अजूनसुद्धा सिंधूविषयी प्रेम आहे हे त्याच्या बोलण्यावरून आणि वागण्यावरून दिसून येते. तर हे सर्व विचार करून मधूचा तर खूपच जळफळाट होत असतो आणि आता यावर काय करावे म्हणून तिला तर धक्का बसलेला असतो. तेव्हा मधूच्या डोक्यामध्ये एक प्लॅन आलेला असतो की आता सिंधूला जर आपण समजावले आणि सावीला घेऊन ती जर दहेगावला गेली तर आपल्यामधील आणि राघवमधील काटा तर दूर होईल आणि आपल्या विनायकलासुद्धा सावीबरोबर जे काही शेअर करावे लागणार राघवचे प्रेम ते शेअर नाही करता येणार, कारण मग सावी येथे राहणारच नाही आणि राघवसुद्धा तिच्या लांब राहील, त्यामुळे राघव आणि सावीसुद्धा एकत्र राहू शकत नाही. सावीला त्याने पूर्ण हक्क देण्याचा ठरवलेला असतो. तर विनायकचे ज्या स्कूलमध्ये ॲडमिशन असते त्या स्कूलमध्ये त्याने सावीचेसुद्धा ॲडमिशन घेण्याचे ठरवलेले असते, परंतु सिंधूलाही मान्य नसते. सिंधू राघवला म्हणत असते की राघव, मी सावीचं ॲडमिशन इतक्या मोठ्या स्कूलमध्ये नाही घेऊ शकत, कारण मी आता सावीची जबाबदारी स्वीकारली आणि सावीची इतकी फी भरण्यासाठी माझ्याकडे पैसेसुद्धा नाही आणि मला स्वतः माझ्या हिमतीवर सावीचं शिक्षण करायचं. राघव म्हणतो की सावी माझीसुद्धा मुलगी आहे, त्यामुळे मी सुद्धा तिचे काही निर्णय घेऊ शकतो. तेव्हा सिंधूने राघवला सांगितलेले असते की राघव सर, तुम्ही लहानपणी ज्या स्कूलमध्ये शिकत होते त्या स्कूलमध्ये मी सावीचं ॲडमिशन करते. तर राघवला खूप आनंद झालेला असतो आणि लगेच राघव म्हणतो की सावीने विनायकच्या स्कूलमध्ये ॲडमिशन नाही घेतले म्हणून काय झाले, तर विनायक तर सावीच्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊ शकतो, कारण लहानपणी मी ज्या शाळेमध्ये शिकत होतो तेथे. तर ते ऐकून मधूचा खूप जळफळाट होत असतो आणि तिला वाटत असते की राघव, तू एकटा हा निर्णय कसा घेऊ शकतो, सिंधू जे काही सांगेल तेच लगेच ऐकत असतो. अरे माझ्यासुद्धा मनाचा विचार कर, मी सुद्धा विनायकची आई आहे. राघव म्हणतो की मधू, तुला जे करायचे असेल ते तू करू शकते, परंतु माझा फायनल निर्णय झालेला आहे की मी विनायकचे ॲडमिशन हे सावीच्या स्कूलमध्ये घेऊ शकतो, कारण मी ज्या लहानपणी शाळेमध्ये शिकत होतो हा माझा निर्णय झाला, त्यामुळे तू आता त्यात फेरबदल करण्याचा प्रयत्न करू नकोस. तर मधूचा हे ऐकून खूप जळफळाट होतो आणि ती खूप रडत असते. आणि मधू जेथे रडत असते तेथे राजश्री येते. राजश्री ही मधूला समजावते की अगं, सावी ही राघवच्या आयुष्यात आली म्हणून तो विनायकला दूर लोटू शकत नाही. सावीवर जितके प्रेम करतो तर राघव विनायकवर सुद्धा तितकेच प्रेम करतो. तेव्हा मधू म्हणत असते की जेव्हापासून सावी या घरात आली आणि तुमची नात आहे हे तुम्हाला समजले तेव्हापासून तुम्हीसुद्धा फक्त सावीचेच गुणगान गाता आणि विनायक हा कारण ॲडॉप्ट केलेला मुलगा आहे आणि शेवटी रक्ताचं नातं हे रक्ताकडेच ओढले जाते आणि तुम्ही आणि राघव हे दोघेसुद्धा सावीच्याच प्रेमामध्ये गुंतून गेलेले आहे. राजश्री म्हणते की अगं, विनायकसुद्धा मला तितकाच आहे आणि सावीसुद्धा. आणि तुम्ही विसरलात का, विनायकमुळे राघवला नवीन जीवनाची सुरुवात त्याने केली होती आणि त्याच्या जीवनात विनायकमुळेच आनंद आला, परंतु आता तर तुम्हाला विनायकची थोडीशीसुद्धा किंमत राहिलेली नाही. आता राजश्रीला वाटत असते की मधूला काय म्हणावे. राजश्रीला सुद्धा मधूचा राग येतो. त्यानंतर इकडे राघव सावीच्या रूममध्ये आलेला असतो आणि सावीबद्दल तो सिंधूला विचारत असतो. तेव्हा सावी म्हणते की बाबा, आज तुम्ही येथे माझ्या रूममध्ये माझ्याजवळच झोपा. सिंधू म्हणते की बाळा, असा हट्ट नाही करायचा, ते तुझ्या रूममध्ये नाही झोपू शकत कारण त्यांनासुद्धा एक फॅमिली आहे. तर सावी म्हणते की बाबा का नाही, मी सुद्धा तुमची मुलगीच आहे आणि विनायकसुद्धा तुमचा मुलगाच, त्यामुळे माझासुद्धा तितकाच हक्क आहे जितका विनूदादाचा आहे तितका. राघव म्हणतो की ठीक आहे सावी, आज मी तुझ्या रूममध्ये झोपतो. तर मधू लगेच येते आणि ते सर्व ऐकून तिचा तर खूपच जळफळाट होत असतो आणि ती लगेच सिंधूला कॉल करते आणि बाहेर एका हॉटेलमध्ये भेटायला बोलावते. तर सिंधू विचार करत असते की मधुताईंना असं काय विचारायचं असेल की त्यांनी मला भेटण्यासाठी बोलावले. तेव्हा राघव प्रेमाने सावीचे डोळे पुसतो आणि सावी बाळा प्लीज रडू नकोस, मी तुझ्यापाशीच येथे झोपणार. तेव्हा राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघू लागतात आणि त्यांना जुने काही क्षण आठवतात. तर सावी खुश होऊन म्हणते की आज खऱ्या अर्थाने माझी फॅमिली पूर्ण झाली बाबा. तर इकडे सिंधू ही सावीला म्हणते की अगं, मला एका खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचे, त्यामुळे तू येथेच थांब. तर सावी ही राघवला म्हणत असते की बाबा, आज मला आईस्क्रीम खाण्यासाठी जायचे. तर राघव म्हणतो की ठीक आहे, मी विनायक आणि तुला घेऊन बाहेर हॉटेलमध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी जातो. तर इकडे सिंधू घाईने मधूला भेटण्यासाठी एका कॅफे शॉपमध्ये आलेली असते आणि तर मधू ही सिंधूला म्हणत असते की सिंधू, तुला तर माहिती आहे की राघवला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी तो विनायकला सावीच्या स्कूलमध्ये घालणार आणि यात विनायकचे किती नुकसान होऊ शकते.
सिंधू म्हणत असते की मी काय करणार त्याला, कारण राघव सरांपुढे इतक्या हट्टाला पेटलेले आहेत की त्यांच्यापुढे काही चालणारसुद्धा नाही आणि पुढे जाऊन काय प्रॉब्लेम्स होणार हे मलासुद्धा समजते, परंतु राघव काही ऐकायला तयार नाही. मधू म्हणत असते की तू एक काम कर की सिंधू, तूच यातून मार्ग काढू शकते. मी सावीच्या शिक्षणाचा आणि तुझा सर्व घरखर्च मी तुला द्यायला तयार आहे, परंतु तू एक काम कर की तू सावीला घेऊन दहेगावला निघून जा, कारण तू जर निर्णय घेतला तर राघव काहीच करू शकत नाही आणि राघवच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स नको, म्हणून तू प्लीज येथून निघून जा, मी तुला विनवणी करते. आणि त्याच वेळेस राघव हा त्याच कॅफे शॉपमध्ये सावी आणि विनायकला घेऊन आलेला असतो आणि ते सर्व तो ऐकतो. त्याला मधूचा भयंकर राग आलेला असतो. राघव तेथेच मधूला म्हणत असतो की तू सावी आणि मला वेगळं करण्याचा प्रयत्न करते की काय? आणि सिंधूला राघव भयंकर चिडलेला असतो आणि मधू, यापुढे तू माझ्याशी कोणताही संबंध ठेवू नको, कारण मी फक्त विनूबरोबर तुला माझ्याबरोबर लग्न कर असे म्हटलं होतो आणि योगायोगाने ते लग्नसुद्धा पूर्ण झाले नाही आणि विनायकसाठी तुम्हाला मदत केली आहे ते उपकार मी विसरू शकत नाही, पण तू जर माझ्या सावीला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न जर केला तर मग याद राख, कारण मी तुला सोडणार नाही आणि आजपासून तू आणि माझ्यात असे कोणतेही संबंध राहणारच नाही, कारण मी कधीही तुला सिंधूची जागा तर दिलेलीच नाही आणि आपल्यामध्ये नवरा बायको हे नातंसुद्धा नाही. मी तुला त्याच वेळेस स्पष्ट शब्दात सांगितले होते की आपल्यामध्ये असे कोणतेही संबंध राहणार नाही आणि माझ्याकडून तू कधीही नवऱ्याच्या अपेक्षा मात्र करू नकोस. मधूचा आणखीनच जळफळाट होतो आणि तिला आता काय करावे तेच समजत नाही. तर सिंधूसुद्धा मधूला म्हणत असते की वा मधुताई, मला तर असे वाटले होते की तुम्ही खूप बदलले असतान, परंतु तुम्ही बदलल्या नाही आणि तुम्हीच माझ्याकडे आला होतात की तुमच्या मुलाची ट्रीटमेंट करण्यासाठी माझ्यापुढे हात जोडले आणि आज तुमचा मुलगा बरा झाला आणि माझी सावी येथे या घरी रमली, तिला तिच्या हक्काचे घर भेटले आणि आज तुम्ही तिला येथून दूर घेऊन जायला सांगता. वा तुमचा न्याय खरंच. रंग बदलू गिरगिटसारख्या वागतात तुम्ही. तेव्हा राघव आणि सिंधूने मधूची चांगली जिरवलेली असते आणि यापुढे राघव आता मधूबरोबर कसे संबंध ठेवतो आणि तिच्याशी असलेले संबंध आणि तिला दिलेले हक्क पूर्ण कसे काढून घेतो ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.